जळगाव लोकसभेच्या रणधुमाळीची आज या ठिकाणी सांगता होणार आहे. आज चौथ्या टप्प्यातली निवडणुकीच्या प्रचाराचा हा शेवटचा दिवस. संध्याकाळी 6 वाजता या ठिकाणी प्रचार थांबणार आहे. तत्पूर्वी महायुतीतर्फे आज पाचोरा शहरात पुन्हा एकदा मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. आमदार kishoraapapatil आणि महायुतीच्या सर्व नेतेगणांनी या ठिकाणी पाचोरा शहरातून भव्य अशी मोटारसायकल रॅली आज या ठिकाणी काढली होती. जो नहीं राम का वो नहीं काम का, जय श्रीराम, अब की बार 400 पार अशा विविध नाऱ्यांनी आज पाचोरा शहर पुन्हा दुमदुमलं होतं. आपल्यासोबत आमदार किशोर पाटील आप्पा, सांगाल शेवटच्या टप्प्यात आज प्रचाराचा हा शेवटचा दिवस आलेली काय विजय काय खात्री द्याल?
नाही, निश्चितपणे आज मतदानाचा प्रचाराचा शेवट दिवस होता आणि शेवटचा दिवस म्हणून महायुतीतर्फे प्रचंड अशी उत्साहामध्ये मोटरसायकल रॅली काढण्यात आली. त्याच्यामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, महायुतीचे सर्व कार्यकर्ते अतिशय जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये होते आणि त्या उत्साहामध्ये आजच्या या प्रचाराची सांगता पाचोरा शहरामध्ये करण्यात आलेली आहे. मला खात्री आहे की हा मतदारसंघ हा विकासाच्या मागे आहे. आपण जर पाहिलं तर मग ते केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने या मतदारसंघामध्ये प्रचंड अशी कामं महायुतीच्या वतीने या मतदारसंघामध्ये करण्यात आलेली आहे. आणि मला निश्चितपणे या ठिकाणी आनंदाने सांगावंसं वाटतं की जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवार सौ स्मिताताई वाघ ह्या 100% रेकॉर्ड ब्रेक मताने निवडून येतील अशा पद्धतीचं चित्र संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे. आज आपण प्रचाराची सांगता केली तरी सुद्धा मला आज या ठिकाणी सांगावंसं वाटतं की काही आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर आमच्या शेतकरी बांधवांचा गैरसमज करण्याचं काम विरोधक या ठिकाणी करतंय. मी आपल्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यातल्याच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या शेतकरी बांधवांचा जो गैरसमज झालेला आहे किंवा गैरसमज, चुकीचा गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न जो विरोधकांकडून होतोय तो खरं म्हणजे चुकीचा आहे. आज जर का आपण पाहिलं, परवाच्याच दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आले. मागच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब फिरतायत.
मला आनंदाने सांगावंसं वाटतं की हे महायुतीच्या सरकारने या राज्यातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना वाऱ्यावर न सोडता त्यांच्यासाठी जवळपास 4000 करोड रुपयाचं अनुदान मंजूर केलेलं आहे. फक्त आचारसंहितामुळे ते वितरित करू शकले नाही. 20 तारखेला आचारसंहिता शिथिल झाल्यानंतर किंवा मॅक्झिमम 4 जूनला संपूर्ण आचारसंहिता संपल्यानंतर 100% कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये कापसाचं अनुदान पडेल अशी मला खात्री आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातील तमाम जनतेला, मतदार बांधवांना, भगिनींना आणि मातांना आव्हान करेल की आपण चुकीच्या गैरसमजामध्ये न जाता वस्तुस्थिती जर का आपण पाहिली तर मला वाटतं आपलं जी निशाणी आहे कमळ, स्मिताताई वाघ यांच्या रूपाने आपण 100% कमळाच्या निशाणीवरचं बटन दाबाल अशी मला खात्री आहे. याचं कारण असं आहे की आपण मागच्या 10 वर्षाचा इतिहास बघा आणि ह्या 10 वर्षातला केंद्र सरकारचा इतिहास जर का आपण पाहिला तर मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक कामं या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदींनी केलेले आहेत, या महायुतीने केलेले आहेत. त्याच्याच बरोबर ह्या 1.5 वर्षाचा आपल्या युती सरकारचा म्हणजेच एकनाथजी शिंदे साहेबांचा जर का आपण इतिहास पाहिला तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा लाजवेल इतकी कामं या महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग तुम्ही रस्ते बघा, रेल्वे बघा, शेत शिवाराची कामं बघा, पाणी पुरवठ्याच्या योजना बघा किंवा इंडिव्हिज्युअल जर का आपण म्हटले तर मला असं वाटतं पोलीस पाटलांचे वर्षानुवर्ष आंदोलनं चालू होती. आज मला वाटतं जवळपास 15,000 रुपयाचं मानधन पोलीस पाटलांना या राज्यातल्या पोलीस पाटलांना दिवं. आशा सेविकांचा तोच प्रश्न होता, अंगणवाडी सेविकांचा तोच प्रश्न होता. याच्याच बरोबर जर का आपण पाहिलं तर मला असं वाटतं की आज आपण कोतवाल असतील, पोलीस पाटील असतील, अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, असे अनेक विषय इंडिव्हिज्युअल नुसते आमच्या निराधारांचा जर का आपण विचार केला तर निराधारांना सुद्धा 1000 रुपये पगार मानधन होतं, ते आता 1,500वर नेलं. याच्याच बरोबर जर पाहिलं तर मला वाटतं 80% गोरगरीब जनतेला 100% अन्नधान्य हे फ्री देण्याचं काम राज्य सरकारने केलं. आमच्या महिला भगिनींचं जर आपण पाहिलं तर मला वाटतं 50% तिकीट त्यांना फ्री केलं. 70 वर्षाच्या सगळ्या वृद्ध जनतेला फुकटात प्रवास एसटीचा केला. असा एक ना अनेक विषय मला सांगता येतील. आपण जर पाहिलं तर प्रत्येक शहरामध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना की अनेक जर का आपण उदाहरणं पाहिले तर गोरगरीब जनतेच्या दवाखान्याच्या माध्यमातून प्रचंड अशी लूट होते किंवा परिस्थिती नसते आणि त्या आजारावर त्यांना मात करता येत नाही, म्हणून आज बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या ठिकाणी आला. केंद्र सरकारकडून आपण जर पाहिलं तर मला वाटतं असं सरकार आपण आजपर्यंत पाहिलं नाही की ज्या सरकारने या महाराष्ट्रातल्या आणि भारतभरातल्या, मग तो 1 एकरचा शेतकरी असेल किंवा 100 एकरचा शेतकरी असेल, त्याला दरवर्षी 6,000 रुपयाचं अनुदान केंद्र सरकारने दिलं. राज्य सरकारने एक पाऊल अजून पुढे टाकला की त्यांना राज्य सरकारच्या वतीने पुन्हा 6,000 रुपये म्हणजे 12,000 रुपयाचं अनुदान आज संपूर्ण भारतभरातल्या प्रत्येक शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी मिळतंय. या उलट जर का आपण पाहिलं तर 70 व 60 वर्षात काँग्रेसच्या सरकारने या देशामध्ये काय केलं हा प्रश्न जर का विचारला तर मला वाटतं ते अनुत्तरित आहे. काय काम केलं हा प्रश्न जर ते त्याचं उत्तर ते देऊ शकत नाही, कारण या 60 वर्षामध्ये आतापर्यंतचा नुसता सगळा भ्रष्टाचार किंवा हेच रोटी कपडा और मकान एवढ्याच घोषणा आम्ही आतापर्यंतच्या ऐकल्या. आज तुम्ही जर नुसता रेल्वे स्टेशनची परिस्थिती आपण जर का मला विचारली तर रेल्वे स्टेशनवर आपल्याला जर का नुसतं दादरा चढतानाच वास यायचा, घाणेचं साम्राज्य असायचं, परंतु आज एकही रेल्वे स्टेशन आपल्याला असं घाणीचे साम्राज्य असलेलं दिसणार नाही. इतकी फॅसिलिटी आली. 60 वर्षामध्ये काँग्रेस साधं तिसरा ट्रॅक सुद्धा टाकू शकली नाही. आज तिसराच नाही तर चौथा ट्रॅक सुद्धा रेल्वेचा आपल्या या केंद्र सरकारच्या वतीने या ठिकाणी टाकण्यात आला. तुम्ही रस्त्यांची परिस्थिती, आदरणीय नितीनजी गडकरी साहेब या देशाचे मंत्री महोदय आहेत, आज तुम्ही पूर्ण देशातलं रस्त्यांचं जाळं जर का पाहिलं तर अप्रतिम असं रस्त्यांचं जाळं या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तिसरा एक महत्त्वाचा विषय की जे आपलं सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे की आम्ही अनेक वर्षापासून फक्त हे ऐकत होतो, राम मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे वगैरेच्या टीका या ठिकाणी होत होत्या, परंतु आज आपल्या या देशाचं दैवत की जो श्रद्धेचं स्थान ते होतं ते राम मंदिराची नुसती घोषणा झाली नाही तर ते पूर्णत्वास नेण्याचं काम केलं. 100% ते पूर्ण झालं आणि अख्खी अयोध्या नगरी आता दुमदुमली आहे. संपूर्ण देश अयोध्येमध्ये जाऊन त्या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की आज संपूर्ण जगाच्याकडे जर का आपण लक्ष वेधायचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की युद्ध चालू झालेले आहेत, दहशतीचं वातावरण सगळ्या देशांमध्ये आहे. ती दहशतीचं वातावरण जर का आज डोळ्यासमोर आणलं तर मला वाटतं जगातला कुठलाही देश हा भारताकडे वाकड्या नजरेने पाहणार नाही, अशी परिस्थिती किंवा पद्धतीचा दबाव देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदींनी या संपूर्ण जगावर केला. आज मला आनंदाने आणि अभिमानाने सांगावं असं वाटतं की पाकिस्ताननी फक्त थोडासा कानाडोळा केला, थोडंसं चुकीची नजर आपल्यावर टाकली, मोदींनी या जगात कदाचित पहिले पंतप्रधान असे असतील की ह्या नुसतं बॉम्बस्फोट किंवा इकडून कुठल्या तरी शस्त्रांनी हे करण्याचा प्रयत्न नाही केला, तर थेट पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक करणारा कदाचित जगातला पहिला पंतप्रधान असेल. म्हणजे तुम्हाला रोटी कपडा और मकान पासून तर सुविधांपर्यंत, धार्मिक राम मंदिरांपासून तर आमच्या शेतकरी बांधवांपर्यंत प्रत्येक गोष्टीला हाताळण्याचा प्रयत्न या ठिकाणी मला वाटतं देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलेला आहे. त्याच्यामुळे या बाकीच्या सुविधा तर आहेतच, पण जान है तो जहान है. आज संपूर्ण म्हणजे मला असं वाटतं जसं मुंबईमध्ये बाळासाहेबांनी जर का घोषणा केली तर मुंबई थांबवण्याची किंवा महाराष्ट्राला थांबवण्याची ताकद हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंमध्ये होती. आज तीच ताकद संपूर्ण देश थांबवायची, जग थांबवायची ताकद कोणामध्ये असेल तर ते मला वाटतं नरेंद्रभाई मोदींमध्ये आहे. आपण आनंदाने हे स्वीकारलं पाहिजे की एका बाजूला रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू असताना ह्या देशातले अनेक तरुण वेगवेगळ्या देशांमध्ये जेव्हा शिकायला गेले, मला वाटतं हे जगातलं असं उदाहरण असेल की मोदीजींनी सांगितलं, युद्ध थांबलं आणि भारतीय विद्यार्थी हे भारतामध्ये परत आणण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालं. मला असं वाटतं की असा पंतप्रधान होणे नव्हे आणि म्हणून अशा माणसाच्या पाठीशी उभं राहणं हे भारतातल्या राज्यातल्या प्रत्येक नागरिकाचं हे काम आहे. विरोधक ठीक आहे, विरोधक आपल्या पद्धतीने टीका करतील, परंतु जर का या देशाला खरंच महासत्तेच्या दिशेने न्यायचं असेल, आर्थिक स्थिती जर का आपल्याला बळकट करायची असेल, मागच्या काळात अनेक लोक टीका टिप्पणी करत होते की देश लुटायला निघाले, देश विकायला निघाले, देशाची आर्थिक परिस्थिती अशी झाली आहे. आज जर का आपण देशाच्या आर्थिक परिस्थितीचा विचार केला तर मला वाटतं आज 15व्या क्रमांकावरून आज मला वाटतं 5व्या क्रमांकावर आपला देश हा आर्थिकदृष्ट्या आलेला आहे. आणि याला भविष्यात तिसऱ्या क्रमांकावर आल्याचं असेल तर मला वाटतं मोदीजींचे हात बळकट करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून पाचोरा मतदारसंघ, जळगाव लोकसभा मतदारसंघातल्या तमाम जनतेला, तमाम मतदार बांधवांना, भगिनींना आणि तरुण मित्रांना या निमित्तानं आव्हान करेल, विनंती करेल की आपण ह्या चुकीच्या, कारण हे इलेक्शन हे नाही, हे आहे, आपल्या देशाचं भवितव्य निवडायचं आहे. स्मिताताई ह्या उमेदवार म्हणून गौण आहेत, पण खऱ्या अर्थाने स्मिताताईच्या रूपाने आपल्याला आदरणीय मोदीजींचे हात बळकट करायचे आहे, ह्या देशाचा हात देशाला बळकट करायचा आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी येत्या 13 तारखेला स्मिताताई वाघ यांना प्रचंड प्रचंड मतांनी विजयी तर करायचंच आहे, पण या मतदारसंघाने आतापर्यंतचा एक बहुमान मिळवलेला आहे. आजपर्यंत पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ हा जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मताधिक्य देऊन आपला बहुमान त्यांनी ठेवलेला आहे. तोच बहुमान किंबहुना त्याच्याही पेक्षा रेकॉर्ड ब्रेक मतं आपण करायची आहेत. आजपर्यंत महाराष्ट्राची आकडेवारी जर का आपण मतदानाची पाहिली, टक्केवारी जर का आपण पाहिली तर मला वाटतं खूप कमी मतदानाला आमचा मतदार बांधव बाहेर निघतोय. माझं आव्हान आहे, माझी विनंती आहे की शेवटी आपल्याला हा लोकशाहीनी डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेला हा अधिकार आहे, हा अधिकार गाजवणं हा आपला सगळ्यांचा अधिकार आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी न चुकता या उन्हाळ्याच्या दिवसात सकाळी सकाळी लवकर निघून जास्तीत जास्त मतदान करावं. कमळ ह्या निशाणीवर तिसऱ्या क्रमांकावर स्मिताताई वाघ यांची निशाणी आहे, त्याचं बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्यावं, एवढी आग्रहाची विनंती वजा आव्हान या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाच्या तमाम मतदार बांधवांना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र करतानाच मी पाचोरा भडगाव तालुक्यातील तमाम शिवसैनिकांना या निमित्तानं आव्हान करतो की आपण लढवय्ये आहोत. लढवय्ये म्हणून स्मिताताई वाघांच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहत असताना त्यांच्या पाठीशी मी कदाचित एखादा तरुण उमेदवार किंवा जेंट्स म्हणून जर का कोणी असतं तर कदाचित मी हे आव्हान केलं नसतं, परंतु ह्या आपल्या भगिनी आहेत, ह्या भगिनीच्या पाठीशी भाऊ म्हणून आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे. त्याच्यामुळे मी स्वतःच उमेदवार आहे असं गृहीत धरून सकाळी 7 वाजता आंघोळ करून परमेश्वराचं दर्शन घेऊन मतदान केंद्रावर जाऊन जास्तीत जास्त मतदार बांधवांना मतदान केंद्रापर्यंत आणून जास्तीत जास्त मताधिक्य ताईंना तर द्यायचंच आहे, पण आपला मतदानाचा टक्का सुद्धा जळगाव लोकसभा मतदारसंघात हा सगळ्यात जास्त असेल अशा पद्धतीचं काम आपण येणाऱ्या 13 तारखेला करावं.
12 तारखेच्या दिवशी जी जबाबदारी बूथ प्रमुख आणि शाखा प्रमुखांना दिलेली आहे, आपल्या बूथची यादी आपण व्यवस्थित चेक करून नेमकं कुठे कोण आहे यांना सगळ्यांशी चर्चा करून, कॉन्टॅक्ट करून जास्तीत जास्त मताधिक्य वाढवावं अशा पद्धतीची आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.
प्रत्यक्ष मतदानाला आपल्याला सामोरं जायचं आहे. शहरामध्ये, पाचोरा शहरामध्ये जवळपास 54 बूथ आहेत. प्रशासन आपल्या स्तरावर या ठिकाणी मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न करते. आपलं महायुतीचं नेमकं प्रत्यक्ष मतदान करून घेण्याचं कशा पद्धतीचं नियोजन तुम्ही केलेलं आहे?
नाही, निश्चितपणे तो अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण शेवटच्या टप्प्यामध्ये बूथ निहाय बूथ प्रमुख असतील, आमचे शिवसेनेचे शिवदूत असतील किंवा सगळ्याच महायुतीच्या प्रमुख पक्षांचे बूथ प्रमुख आणि त्यांचे साथीदार असतील, युथ असतील, या विषयामध्ये भारतीय जनता पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या सगळ्यांनी आपल्या आपल्या परीने व्यवस्था केलेली आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापासूनची शिवसेनेची एक आगळीवेगळी व्यवस्था आहे आणि तीच व्यवस्था आपण शिवसेनेच्या माध्यमातून, आमचा एक बूथ प्रमुख आहे, एक तिथला शाखा प्रमुख आहे, एक उपशाखा प्रमुख आहे, 20 शिवदूत आहेत आणि 10 आमच्या महिला भगिनींची आघाडी त्या प्रत्येक बूथवर आहे. म्हणजे एका बूथवर किमान 33 लोकांची टीम आमची त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला निश्चितपणे या ठिकाणी सांगावंसं वाटतं की भाजपा आणि राष्ट्रवादीने आपल्या आपल्या पद्धतीने बूथ प्रमुखांची व्यवस्था त्या ठिकाणी जरी केलेली असली तरी शिवसेनेची आणि युवा सेनेची एक स्वतंत्र व्यवस्था ही प्रत्येक बूथवर, पहिले आपले 329 बूथ होते, आता 3 बूथ वाढलेले आहेत, म्हणजे 332 बूथवर आपली व्यवस्था आहे. आमचा बूथ प्रमुख हा सकाळी आपली यादी घेऊन त्या बूथवर बसेल आणि उर्वरित जे 20 शिवदूत आहेत, 10 आमच्या महिला आघाडीच्या सदस्य आहेत, हे सगळेच्या सगळे त्यांच्याबरोबर त्यांचा शाखा प्रमुख असेल, हे सगळे लोक त्या बूथ केंद्रावर मतदान काढण्यासाठी त्यांना मदत करतील आणि 12 वाजेच्या आत मॅक्झिमम मतदान करून घेऊन मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मदत करतील याची मला खात्री आहे.
आपण ट्रान्सपोर्टेशनचं मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाण्यासाठी काही ट्रान्सपोर्टेशनचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे?
निश्चितपणे ही जी काही व्यवस्था आहे ही फक्त आपण शहरी भागामध्ये करतो. रिक्षा, ऑटो रिक्षा याची व्यवस्था आपण शहरी भागामध्ये, मग पाचोरा असेल, भडगाव शहर असेल, तिथे आपण व्यवस्था करतो. कारण एखादा मतदान केंद्र हे जवळपास 1-1, 2-2 किलोमीटर लांब असतं आणि म्हणून तिथे वाहनांची व्यवस्था निश्चितपणे आपण करतो. आमचे जे सगळे साथीदार आहेत, मग 20 युथ शिवदूत हे जे आहेत, हे सगळेजण मतदारांपर्यंत पोहोचतील, त्यांना रिक्षामध्ये, ऑटोमध्ये बसून मतदान केंद्रापर्यंत नेतील आणि मतदान झाल्यानंतर पुन्हा त्यांना घरापर्यंत सोडतील, अशा पद्धतीची व्यवस्था आपण केली.
आप्पासाहेब, आता लोकसभेची निवडणूक आटोपल्यानंतर काही महिन्यामध्ये तुम्हाला पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जायचं आहे. ही विधानसभेची रंगीत तालीम किंवा सेमीफायनल म्हणून तुम्ही याच्याकडे पाहतायत का?
नाही, आम्हाला रोज इलेक्शन आहे असंच वाटतं, कारण हे जे लोक अचानक ताऱ्यासारखे चमकतात, अचानक घराबाहेर निघतात आणि इलेक्शनला तेवढ्यापुरतं काम करतात, अशाच लोकांच्या समोर हे असतं. आमच्या समोर रोज इलेक्शन आहे अशा पद्धतीने काम आम्ही सातत्याने दररोज करत असतो. 18-18 तास काम करतो, दररोज लोकांच्या मदतीला धावून जातो, लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे ही रंगीत तालीम आहे का किंवा विदाऊट रंगीत तालीम आहे का हा प्रश्न आमच्याकडे नाही. आम्हाला रोज इलेक्शन आहे असंच वाटतं. त्याच्यामुळे मी मोदीजींना की ज्यांचं भविष्यातलं मिशन आहे वन नेशन वन इलेक्शन, खरं म्हणजे आज ही भारताला असलेली गरज आहे की आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून उलट या देशाचं इतकं नुकसान होतं की तुम्ही आता पाहिलं असेल की आम्ही मागच्या 1.5 महिन्यापासून आचारसंहितेच्या सावटात आहोत. 1.5 महिने आम्ही सविस्तररित्या प्रत्येक नागरिकाला किंवा प्रश्न घेऊन आलेल्या जनतेला आम्हाला दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की महिनाभर थांबा, आता आचारसंहिता आहे, तुमचं आम्ही काम करू शकत नाही. पण जर का हेच वन नेशन वन इलेक्शनच्या खाली आलं आणि भारतातले सगळे इलेक्शन जर का एकाच वेळेस झालं तर मला वाटतं हे वर्षभरातले म्हणजे 5 वर्षातले 2 महिने जर का सोडले तर 100% दिवस आम्ही जनतेचे कामं करण्यासाठी तात्परतेने पुढे येऊ.
अजून काही मुद्दा राहतो? नाही, आपल्या हिशोबाने जनतेपर्यंत जायला पाहिजे असं, आपल्या हिशोबाने जनतेपर्यंत जायला पाहिजे असं काही मुद्दा. हे होते आमदार kishoraapapatil. महायुतीच्या प्रचाराचं प्रमुख नेतृत्व पाचोरा भडगाव मतदारसंघात त्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी ही निवडणूक लढली जाते आणि त्यांनी मोदी सरकारच्या आणि राज्य सरकारच्या विविध उपलब्धतेबद्दल या ठिकाणी जनतेला आवाहन केलेलं आहे. लोककल्याणकारी योजना या जनतेपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि या ठिकाणी पाचोरा भडगाव मतदारसंघाचा जो काही गेल्या अनेक वर्षांचा इतिहास आहे, लोकसभेच्या उमेदवाराला या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर लीड देण्याचं, ते लीड आम्ही निश्चितपणे देऊन आमचंच रेकॉर्ड मोडू असा एक भक्कम खात्री त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. विरोधकांच्या अफवांना बळी न पडता शेतकरी राजाने सुद्धा या मोदी सरकारच्या सगळ्या योजनांचा लाभ घ्यावा आणि कोणत्याही गैरसमजाला बळी न पडता या ठिकाणी निर्भयपणे आपलं मतदानाचा हक्क बजवावा. जनतेने सुद्धा मतदान करताना आळस न करता सकाळच्या सत्रामध्ये आपलं मतदान उरकून घ्यावं आणि शिवसेनेची जी काही बूथ यंत्रणा आहे ही पूर्णपणे सक्षमपणे त्या दिवशी रणांगणावर राहील, अशा पद्धतीची माहिती त्यांनी आपल्या या संपूर्ण मुलाखतीतून आज दिलेली आहे. पाहूया येत्या काळात 13 तारखेला मतदान होऊन 4 जूनला याचा निकाल बाहेर येणार आहे, त्यावेळी जनता कोणाच्या पारड्यात मतं टाकतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.